लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडा पाषाण.
तुम्हाला कळलं नव्हतं, तोंडात बोट घालून चौकीत बसला होता तवा,
राजीनामा द्या ना तुम्ही, तुमच्या लेकीचा द्या, तुमच्या नातवाचा द्या, 1000 मतांना आलाय त्याचा, आणि मग बाकीच्यांना सल्ले द्या ना तुम्ही.
बोळ्यानं दूध पित होता आणि आताच तुम्हाला साक्षात्कार झालाय काशीवरनं आंघोळ करून आल्यासारखं.
नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai Tak मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Markadwadi वरून सगळं राजकारण जे आहे ते महाराष्ट्रात पेटलेलं आहे. आपल्यासोबत gopichand padalkar आणि sadabhau khot आहेत की जे उद्या Markadwadi ला जाणार. काय कारण आहे Markadwadi ला जायचं?
बघा, मारकडवाडीतील गावातल्या लोकांचा आग्रह आहे की आम्ही 2024च्या विधानसभेमध्ये आम्ही महायुतीच्या बाजूने मतदान केलेलं आहे आणि असं केलेलं असताना सुद्धा आमच्या मताचा अनादर केला जातोय. एकच बाजू सातत्यानं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या समोर येतेय, तर तुम्ही आमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी मारकडवाडीमध्ये आलं पाहिजे असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे आणि म्हणून उद्या मी आणि सदाभाऊ मारकडवाडीला निघालोय.
ते म्हणतात की तुम्हाला कल्पना आहे की उत्तमराव जानकर त्यावेळेला महायुतीचा प्रचार करत होते, तुम्ही लढत होता त्यावेळेला 2014ला इलेक्शन लढत होता त्यावेळेला. ते म्हणतात की तुमच्यासाठी सुद्धा तिथं आम्ही मतं मागितली, आम्हाला कल्पना आहे तिथं काय घडलं.
काय आहे की 2014ची निवडणूक हे माढा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेनं हातामध्ये घेतलेली निवडणूक होती. पवार साहेबांनी ती निवडणूक माझ्या अगोदर 2009ला लढवून जिंकलेली होती आणि माझ्या विरोधामध्ये विजयसिंह मोहिते पाटील दादा उभा होते आणि त्यावेळेपासूनचा सगळा इतिहास जर बघितला तर मोहिते पाटील घराण्याच्या विरोधामध्ये मतदान करण्याची परंपरा त्या गावाची आहे आणि म्हणून यावेळी त्या गावानं खऱ्या अर्थानं विकासाला मतदान दिले आणि म्हणून आम्ही दोघांना त्या गावानं आग्रहपूर्वक निमंत्रण दिलं की आमचा मतदारांचा या ठिकाणी अपमान व्हायला लागले.
अहो, ते म्हणतात तुम्ही म्हणता आग्रहपूर्वक निमंत्रण दिलं, ते म्हणले चटरपटर लोकांनी यायचं नाही.
नाही, ते कसं आहे की आम्ही लहानच माणसं आहोत आणि आम्हाला चुटूर फुटूर राहण्यातच आनंद आहे. आमची झोपडी आमचा महाल आहे, त्यामुळे कोण काही म्हणतंय त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आमचा लढा प्रस्थापितांच्या विरोधातला आहे आणि विस्थापितांनी खऱ्या अर्थानं मताच्या पेटीतून आपला स्वाभिमान दाखवलेला आहे आणि म्हणून आम्ही त्याच्या स्वागताला बी जातोय.
ते म्हणतात शरद पवार आले, आता राहुल गांधी पण तिथून येणार आहे. एक चळवळ, मोठी देशव्यापी चळवळ ईव्हीएम विरोधात.
अरे कसली चळवळ आहे? शरद पवारांना दुसरा आधार नाही Markadwadi पॅटर्न शिवाय.
का बरं?
शरद पवार गेले 30 वर्ष या देशाचं पंतप्रधानाचं स्वप्न उरी बाळगून काम करतायत. आता देशामध्ये निवडून जनतेतून येण्याची शाश्वती नाही. पुढचे 10-15 वर्ष अजून भारतीय जनता पार्टीने एनडीए सत्तेत सोडल असं काय वाटत नाही. मग आता इच्छापूर्तीसाठी Markadwadi पॅटर्न करायचा, त्यांच्याच कार्यकर्त्याला बोलवायचं, पॅन्डल मारायचा, मतदान केंद्र आहे म्हणायचं, बॅलेट छापायचे, मतदान घडवून आणायचं आणि सगळे खासदार निवडून आणायचे देशातले. राहुल गांधी आणि दोघं. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं प्रतिसरकार आणायला आता हाच पॅटर्न त्यांना उपयोगी आहे आणि त्यामुळं Markadwadi पॅटर्न हा शरद पवारांना अत्यंत जवळचा वाटतोय, कारण त्या पॅटर्न मधून त्यांची पंतप्रधान होण्याची प्रति सरकारमधली इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यामुळे शरद पवारांना Markadwadi पॅटर्न जवळचा वाटतोय.
ते म्हणतात
राहुल गांधी नंतर 6 महिने पवारांना केल्यानंतर राहुल गांधी 4.5 वर्ष होतील आणि मारकडवाडीच्या माळावरती तिथं सगळ्या रानातलं मका बिका काढून तिथं एक पॅन्डल मारून दोन्ही सरकारचं शपथविधी ते घेणार आहेत. महाविकास आघाडीचं नाना पटोले उद्या चालले ते मुख्यमंत्री, जयंत पाटील मुख्यमंत्री, सुप्रिया सुळेला 4 महिने, बाळासाहेब थोरात निवडून येणार ना, त्यांचा आता ह्या पॅटर्न मधून पृथ्वीराज चव्हाण निवडून येणार.
पण जसं भाऊ म्हणताय की आमचेच नाही नाही ऐका ना,
4-4 6-6 महिने सरपंच आपण गावात करतो तसे हे मुख्यमंत्री होणार.
पण जसं भाऊ म्हणतायत की तिथून कायमच आम्हाला मतदान होत राहिलेलं आहे, तिथं मोहिते पाटलांच्या विरोधात मतदान होत राहिले.
अरे बाबांनो,
जर समजा ईव्हीएमनी सिद्ध झाले तर एकदा बॅलेटनी सिद्ध व्हायला काय प्रॉब्लेम आहे असं
तुम्ही हे समजून घ्या. हे बघा, हे देश कायद्यावरती चालतो. एका बाजूला तुम्हीच काय म्हणताय संविधान संविधान संविधान, आणि मग आता ईव्हीएम मशीनचे वरती निवडणूक घ्यायची हे कुणी ठरवलं? कायद्यानंच ठरवलं ना. म्हणजे तुम्ही कायदे मंडळाला विरोध करताय. ज्या कायदे मंडळानं ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून निवडणूक घ्यायचं धोरण राबवलं त्याला तुम्ही विरोध करताय, त्याला तुम्ही आक्षेप करताय. अरे कायदे मंडळामध्ये ठरलं ना, तेव्हा तुम्हीच होता ना, तुम्हीच सत्तेमध्ये होता ना, आणि मग आता तुम्ही कशासाठी बोंबा मारता? 6 महिन्यापूर्वी शरद पवारांची लेक 1 लाख 1.25 लाखाच्या फरकानं जेव्हा लोकसभेमध्ये जाते तेव्हा शरद पवारांना वाटलं नाही की ईव्हीएम मुळे माझी लेक आलेली आहे. राजीनामा द्या ना तुम्ही, तुमच्या लेकीचा द्या, तुमच्या नातवाचा द्या, 1000 मतांना आलाय त्याचा, आणि मग बाकीच्यांना सल्ले द्या ना तुम्ही. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडा पाषाण. आता लोक तुमच्या विरोधामध्ये बोलायला लागली. तुम्हीच चाणक्य पद आता गेलं, गायब झालं. मागच्या 2 महिन्यापूर्वी तुमची भाषणं काय होती? 55 आमदार मला सोडून गेले होते, त्यातला एक पण निवडून आला नाही. मोठेपणा, गर्वाचं घर नेहमी खाली असतं. गर्वानं छाती पवारांची भरून गेली होती. मी म्हणजे कोणीतरी वेगळा आहे. गावात लोक गेल्यावर तुम्हीच आहे, तुम्हीच आहे, तुम्हीच आहे. यांचा पतंग इतका वर गेला लोकसभेमध्ये 31 आल्यावरती हे खाली आलेच नाहीत. लोकांनी यांना सुपडा साफ केल्यानंतरच हे जागे झाले, तोपर्यंत हे हवेतच होते.
तुम्हाला असं वाटतंय का की ज्या पद्धतीचा आरोप होतोय की ईव्हीएम मुळे तुमची एवढी जनसंख्या निवडून, एवढे आमदार निवडून आले, हा आरोप सातत्याने केला जातोय निवडणूक झाल्यापासून?
मला एक सांगा, नाही नाही, अहो मालेगाव मतदारसंघामध्ये लोकसभेला 1,99,000 मतं पडली, 4,000च मतं विरोधात पडली आणि काँग्रेसला तेवढी मतं पडली.
काँग्रेसच्या उमेदवाराला
मग त्या ईव्हीएमला कळलं तुम्ही आता इथं बाबा एरिया बदलला या आणि ह्याला एवढी 1,99,000 देऊया. शिवाजी पाटील चंदगडमध्ये अपक्ष निवडून आले, त्या ईव्हीएमला कळलं आता हे अपक्षवाला महायुतीकडे जाणार आहे, ह्यालाच आपण निवडून दिलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं की यांना बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं असं वाटायला लागलंय ना, पहिल्यांदा तुमच्या सगळ्या गड्यांचं राजीनामा द्या आणि तुमचं बॅलेटवर चालतंय का बघूया. तुम्ही कशाला दुसऱ्यांची घरं आता जाळायला लागलाय. आणि लोकसभेमध्ये संसदेमध्ये कायदा काँग्रेसनं केला, त्यावेळी पवार साहेब होतं. 2 निवडणुका देशाच्या तुम्ही जिंकल्या आणि 10 वर्ष तुम्ही बॅलेट ह्याच्यावर ईव्हीएम मशीनवरती सत्ता भोगली. त्यावेळी तुम्हाला गडबड आहे आता कळलं, त्यावेळी तुम्हाला कळलं नव्हतं. तोंडात बोट घालून चोकीत बसला होता तेव्हा बोळ्यानं दूध पित होता आणि आताच तुम्हाला साक्षात्कार झालाय काशीवरनं आंघोळ करून आल्यासारखं. आणि म्हणून मला वाटतं जनता शानी आहे. आता राज्य जनतेचं आहे, राज्य या प्रस्थापितांचं नाही आहे, हे त्यांनी ध्यानात ठेवावं.
मग आता मंत्रीपद तुम्ही तर उपभोगलंय, 2.5 वर्ष राज्यमंत्री होता, यावेळेला काय?
ते देवाभाऊ निर्णय घेईल काय, आम्ही आपलं बारकं गडी आहे, लक्षात आलं. आम्हाला एकच माहित आहे, आमच्या झोपडीत दिवा लावा, लागला तर लागला, नाही लागला नाही होणार.
ह्या गड्यानं तर मोठा पराक्रम केलाय, मग काय जतमध्ये होणार? अरे बोला ना.
चलो या.
झालं काय हरकत काय?
अरे देवाभाऊच मुख्यमंत्री झाले, आता ह्याचं पुढचं ठरल ना.
कधी
आम्हाला काय एवढं गुडघ्याला भासी आम्ही बांधलेले कार्यकर्ते नाही.
एवढं गालात हसू येते तर सांगा ना.
अरे नाही होणार, काय जे होईल ते होईल. या
पण आवडेल ना मंत्रीपद मिळालं तर.
चला.
<laughs> तर पडळकरांनी सांगितलेलं आहे की मंत्रिपदाची आशा नाहीये, मात्र सध्याची जी स्थिती आहे त्यानुसार उद्या Markadwadi त जाऊन ते आढावा घेणार आहेत. कॅमेरामॅन राजू सह अभिजित, मुंबई.